ठाण्यातील ए के जोशी इंग्रजी माध्यम शाळेत मंगळवारी इस्रायलमधील काही तरुणांनी विशेष भेट दिली. या अनोख्या उपक्रमादरम्यान शाळेतील वातावरण, विद्यार्थ्यांचे उपक्रम आणि शालेय पद्धती पाहून इस्रायल तरुण मंत्रमुग्ध झाले. विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर करून पाहुण्यांचे स्वागत केले. तसेच संस्कृत लोकगीत आणि देशभक्तीपर गीत जयस्तुते यांनी शाळेतील वातावरण आल्हाददायक बनवले. सर्व वर्गाबाहेर रांगोळी रेखाटण्यात आली होती आणि शाळा विशेष सजवण्यात आली होती, ज्यामुळे शालेय उत्साह अधिकच वृद्धिंगत झाला. इस्रायल तरुणांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या क्रीडा, खाद्यसंस्कृती, सण उत्सव आणि शैक्षणिक पद्धतीबाबत माहिती घेतली. विद्यार्थ्यांनीही इस्रायलच्या सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रमांविषयी जाणून घेतले, तर एकत्रित खेळांमध्ये उत्स्फूर्त सहभाग दाखवला. या भेटीत शाळेचे अध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर उपस्थित होते. त्यांनी भारत आणि इस्रायलच्या सौहार्दपूर्ण संबंधावर संवाद साधला आणि विद्यार्थ्यांसाठी हे अनुभव अमूल्य ठरेल असेही सांगितले. या प्रकारच्या उपक्रमांमुळे शाळेतील विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, ज्ञानाबरोबरच व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास घडतो आणि देश विदेशातील संस्कृतीची देवाणघेवाण होते. The police news bureau, Mumbai.